महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सिंदूर को तमाशा कहने वालों की।
सैन्याच्या कारवाईला तमाशा संबोधल्याने खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात आगळे वेगळे आंदोलन. खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपाचे पप्पी दो आंदोलन. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानात घुसून केलेल्या ऑपरेशन सिंदूरला खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत तमाशा संबोधणे अयोग्य आहे. खासदार प्रणिती शिंदे पात्रता नसताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत आहेत, असा आरोप करत धुळ्यातील शहर पोलीस चौकीसमोर भाजपाने खासदार प्रणिती शिंदे यांच्या पोस्टरची पप्पी दो असे अनोखे आंदोलन करीत त्यांचा वेगळ्याच पद्धतीने निषेध यावेळेस करण्यात आला.